सविता आज सकाळपासूनच मनातून खूप खुश होती. राहतं घर तर आपलंच झाल्यास जमा आहे. आता सासूबाईंचं सोनं नाणं, सासऱ्यांचा बँक बॅलन्स, त्यांनी ठिकठिकाणी केलेली गुंतवणूक, सगळंच घबाड शेवटी आज आपल्याला मिळणार म्हणून ती आनंदात होती. त्याला कारणही तसंच होतं. सासऱ्यांना जाऊन आज 13 दिवस झाले होते. सगळे धार्मिक विधी झाल्यानंतर त्यांचं मृत्यूपत्र वाचण्यासाठी फॅमिली वकील साने आणि घरातल्या काही महत्त्वाच्या व्यक्ती जमा झाल्या होत्या. श्रीमंत असलेली एकुलती एक विवाहित नणंद अस्मिता, जिला वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता, हे तिला आधीच माहिती होते. त्यामुळे जे काही आहे ते सर्व माझ्या नवऱ्याच्या वाट्याला येईल अशी तिला आशा नाही तर 100% खात्री वाटत होती. आता मी, माझा नवरा आणि माझी 2 मुलं मोठ्या ऐशो आरामात राहू अशीही तिने मनातल्या मनात स्वप्न रंगवली होती. साने वकिलांनी सीलबंद असलेलं मृत्यूपत्र सर्वांसमोर सील काढून वाचायला सुरुवात केली. तशी ती कान टवकारून ऐकायला बसली. वकील त्यांच्या एकूण संपत्तीची यादी वाचत होते. महेंद्ररावांनी त्यांच्या पत्नीचे सर्व दागिने मुलीला अस्मिताला देऊ केले होते. बँकेत आणि अजून 4 ठिकाणी केलेल्या गुंतवणुकीतून तसेच शेअर्स सर्टिफिकेटमार्फत आलेली सर्व रक्कम त्यांनी त्यांचे आयुष्यातील शेवटचे दिवस घालवलेल्या मातोश्री वृद्धाश्रमाला बहाल करण्यात यावी असे नमूद केले होते. वकील साने वाचत होते. सर्वजण कान देऊन ऐकत होते. सानेंचा आवाज वगळता रूमच्या हॉलमध्ये गंभीर शांतता पसरली होती. हळूहळू सर्वांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. प्रश्नार्थक नजरा एकमेकांकडे वळत होत्या. वकील साने जसे जसे मृत्यूपत्र पुढे वाचत गेले तसा तसा सविताचा अपेक्षाभंग होत होता. तिच्या काळजाचा ठोका चुकत होता. घशाला कोरड पडली होती. राहतं घर तरी आपल्याकडे राहील की नाही अशी शंका तिच्या मनात येताच तिच्या पोटात खड्डा पडला होता. ती कानात जीव एकवटून पुढे ऐकण्याचा प्रयत्न करत होती. सध्या माझा धाकटा मुलगा अभिजित हा त्याच्या कुटुंबासोबत राहत असलेलं घर जवळच असलेल्या आसरा या अनाथ आश्रमाच्या नावे करण्यात यावे. तिथे अनाथ मुलांसाठी लायब्ररीची सोय करावी अशी माझी इच्छा आहे. माझ्या मृत्यूनंतर मुलांच्या वार्षिक परीक्षा झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत हे घर मुलगा अभिजितने त्याच्या कुटुंबासह खाली करून त्याची चावी घराच्या कागदपत्रासह आश्रमाच्या ट्रस्टीच्या कार्यकारी समितीकडे स्वाधीन करावी.
इतर काही संपत्ती तर मिळाली नाहीच, पण राहत्या घरावरही पाणी सोडावे लागणार या जाणीवेने सविताच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली होती. तिचं अंग थरथरू लागलं होतं. यावर कोण काय बोलते का हे ऐकण्यासाठी ती कसंबसं स्वतःचं बळ गोळा करून बसून राहिली होती. मध्येच तिचं लक्ष नवऱ्याकडे आणि त्याच्या बाजूला मांडी घालून बसलेल्या नणंद अस्मिताकडे गेले. अभिजित अगदीच निर्विकार चेहरा करून बसला होता. अस्मिताच्या चेहऱ्यावर मात्र गोंधळल्याचे भाव जाणवत होते. सविता विचार करत होती, काही मिळण्याच्या ऐवजी सर्व काही सोडून जवळजवळ रस्त्यावर राहण्याची वेळ आली होती. घरात फारसा न बोलणारा म्हातारा आपल्याच मुलाला असं वाऱ्यावर सोडेल अशी तिला साधी शंकाही आली नव्हती. मुलीला किमान दागिने तरी दिले आणि मुलाला फुटक्या कवड्याही नाही. सगळं आश्रमाला दान करून जाता जाता आम्हाला रस्त्यावर आणून सोडलं थेरड्यानं. मेल्यानं असं का केलं? मरताना स्वतःच्या पोराला पोरकं करून भिकारी केलं आणि अनाथ पोरांवर सगळी दौलत उधळली. म्हाताऱ्याला स्वतःच्या मुलाची दया का नाही आली? मुलाच्या थोबाडावरही काही फरक पडल्याचं दिसत नव्हतं. विचार करता करता तिला त्या दिवसाचे भांडण आठवले. अभिजित ऑफिसच्या कामानिमित्त एक आठवड्यासाठी नाशिकला टूरवर गेला होता. तो टूरवर गेल्या दिवशीच सासरे कुठेतरी बाहेर जाऊन आले होते. आल्यानंतर रात्री न जेवता तसेच त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपले होते. सहज म्हणून त्यांच्या रूममध्ये डोकावले तर त्यांना खूप ताप आणि थंडी भरून आली होती. अंगावर जाड गोधडी घेऊनही ते कुडकुडत होते. मला पाहताच ते बोलायला लागले होते, सुनबाई, डॉक्टरकडे घेऊन चल मला, मला बरं वाटत नाही. मी ऐकून न ऐकल्यासारखे केले होते. तिथेच अभ्यास करत बसलेल्या मुलाने ते ऐकले आणि मला म्हणाला, आजोबांना ताप आला आहे, डॉक्टरकडे घेऊन चल म्हणतायत आजोबा. तू तुझा अभ्यास कर मुकाट्याने, मरुदे मेला तर म्हातारा. मी रागानेच त्याच्यावर डाफरले होते. तो गप्प बसला खरा, परंतु त्याने माझ्या नकळत अभिजितला फोन लावून सगळा प्रकार सांगितला होता. एका आठवड्यासाठी गेलेला अभिजित दुसऱ्या दिवशी सकाळीच परतला. आल्या आल्या मामांजीच्या रूममध्ये गेला. मामांजी जवळजवळ बेशुद्ध पडले होते. मामांजींना तशा अवस्थेत बघून अभिजित खूप घाबरला होता. डोळ्यात पाणी तरळत होतं. एक क्षण त्याने माझ्याकडे रागाने पाहिलं होतं. खरं तर माझा त्याला खूप राग आला होता, पण बोलण्यात त्याला वेळ दवडायचा नव्हता. त्याने गाडी करून त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते.
ते बरे झाल्यानंतर तिथूनच त्यांना आश्रमात नेऊन सोडले होते. ते पुन्हा कधीही घरी परतले नाहीत. अभिजितनेही स्वतःहून मला वृद्धाश्रमात ठेवण्याचे काही कारण सांगितले नाही आणि माझ्यासाठी तर सुंठे वाचून खोकला गेला म्हणून मीही काही फारसे लक्ष दिले नाही. परंतु त्यानंतर अभिजितचं माझ्याशी वागणं बदलून गेलं होतं. अगदी कामापुरतं बोलत होता माझ्याशी. मुलाशीच काय तो मोकळेपणाने बोलायचा. त्याला हवं नको ते बघायचा. थोडे दिवस नाटकं करेल आणि येईल ताळ्यावर म्हणून मीही त्याच्याकडे दुर्लक्ष केले. स्वतःला नको इतकं कामात गाडून घेतलं होतं अभिजितने. पण तरीही थेरडा सगळी संपत्ती दान करेल असं कधी वाटलं नव्हतं. वाचता वाचता वकील शेवटच्या मुद्द्यावर आले. ती स्वतःच्या तंद्रीतून बाहेर आली. तिने पुन्हा कान टवकारले. माझं मृत्यूपत्र ऐकण्यासाठी इथे जमा झालेल्या सर्वांना आश्चर्य वाटत असेल की मी माझ्या मृतपत्नीचे स्त्रीधन सोडून सर्व प्रॉपर्टी दान केली आहे. हे सर्व पुण्य माझ्या पदरात पाडायला माझा गुणी मुलगा अभिजित आणि मुलगी अस्मिता जबाबदार आहेत. माझ्या या वक्तव्याने तुम्हा मंडळीचा काहीतरी गैरसमज नक्कीच झाला असावा. त्याचंही निरसन मी या मृत्यूपत्राद्वारे करत आहे. मी फार नशिबवान आहे की अशा गुणी आणि समजदार मुलांचा बाप होण्याचं भाग्य माझ्या वाट्याला आलं. त्यांचं वयात येईपर्यंतचं पालनपोषण, शिक्षण, लग्न करून आम्ही दोघांनी आमची जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे आमचा पैसा आम्ही दान करावा असंच त्यांनी मला सुचवलं होतं. आता म्हणाल, मुलं गुणी तर वृद्धाश्रमात का दिवस काढले? मुलांनी का नाही सांभाळले? हा प्रश्नही तुमचा साहजिकच आहे. या शंकेचेही निरसन करतो. माझा मुलगा दिवसभर बाहेर कामात, जे त्याच्यासाठी आणि त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी अत्यंत गरजेचे होते. सुनबाई घरच्या आणि मुलांच्या शाळा, त्यांचे क्लासेसच्या गराड्यात. माझ्या पत्नीच्या मृत्यूनंतर मी घरात एकटाच रिकाम टेकडा. माझ्यासाठी मुद्दाम वेळ काढणं प्रत्येक वेळी त्यांना जमायचंच असं नाही. त्यामुळे माझा वेळ आता जायचा नाही. दिवस दिवस मी आड्याला बघत दिवस काढत होतो. म्हणून नाईलाजाने मी माझ्या मुलाला वृद्धाश्रमाबद्दल सुचवलं, जिथे दर महिन्याला पैसे भरून सर्व सोयी सुविधा उपलब्ध होत्या आणि मला दिवसभर माझ्याच वयाचे मित्रही होते. मुलाला आणि मुलीला माझा हा निर्णय मान्य नव्हता, परंतु माझ्या हट्टामुळे दोघांचंही काही चाललं नाही. खरं सांगायचं तर माझ्या या निर्णयामुळे पत्नीच्या मृत्यूनंतरचं माझं उर्वरित आयुष्य वृद्धाश्रमात माझ्या समवयस्क असलेल्या वृद्ध मित्रमंडळीबरोबर अतिशय मजेत गेलं.
मुलगा आणि मुलगी वरचेवर मला भेटायला यायची. दोघेही त्यांचं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत होती. सांगायचा मुद्दा हाच की प्रत्येक वेळी वृद्धाश्रमातले वृद्ध मुलं सांभाळ करत नाहीत म्हणूनच तिथे आलेले असतात असं नाही, किंवा मुलांना आईबाप जड होतात म्हणून आश्रमात टाकलेले असतात असंही नाही. माझ्या वृद्धाश्रमाच्या अनुभवावरून इथे आलेले काही वृद्ध जागेच्या अभावी सुद्धा आलेले होते. हल्लीच्या काळात एक किंवा दोन मुलं असणाऱ्या कुटुंबात सोयीची व्यवस्था म्हणून सुद्धा वृद्धाश्रमात येतात किंवा त्यांना आणले जाते. हवं तर ही काळाची गरज आहे असं समजा. शेवटी मुलांना आणि नातवांना आशीर्वाद दिल्याचे वाचून वकिलाने मृत्यूपत्र वाचून संपवले. सर्वांचा निरोप घेऊन ते निघाले. तशी इतर मंडळीही दोघा बहीण भावाचा निरोप घेऊन निघाली. अस्मिताही 13 दिवसाच्या वास्तव्यानंतर निघायची तयारी करू लागली. तसे अभिजितने वडिलांनी त्याच्या लॉकरमध्ये ठेवायला दिलेला दागिन्यांचा डबा तिच्याकडे आणून दिला आणि म्हणाला, ताई, हे बाबांच्या इच्छेनुसार तुला दिलेले दागिने तुझ्याकडे सुपूर्द करतो. आईची आठवण म्हणून त्याचा नीट सांभाळ कर. अस्मिताला डब्बा बघून गहिवरून आले. दादा, बाबांनी सर्व संपत्ती दान केली हे मनाला पटत नाही. मला काही नको होतं, कारण मी एकुलत्या एका श्रीमंत घरातल्या मुलाची पत्नी आहे. परंतु तुला का नको होतं? तुझी परिस्थिती तर जेमतेमच आहे, तरीसुद्धा तू हा निर्णय का घेतलास? मला कळेल का? अगं म्हणून काय झालं? त्यांनी आपल्या पायावर आपण उभे राहीपर्यंत सर्व काही केले आपल्यासाठी. त्यांनी हे सर्व स्वतःच्या हिमतीवर मिळवले होते. मलाही सर्व माझ्या हिमतीवरच मिळवायचं आहे. त्याने तिला उत्तर दिले. अस्मिताला त्याचे उत्तर रुचले नाही. तिने खोदून खोदून त्याला विचारले, नक्की काय झालंय? मला खरं सांगशील का? तू काहीतरी लपवतोयस माझ्यापासून. मला हे दागिने नको, ते तूच ठेव, तुझ्या कामी येतील. त्यांची आठवण म्हणून त्यातली फक्त आईची नथ राहू दे माझ्याजवळ. नको ताई, बाबांना ते आवडणार नाही. त्यांच्या इच्छेचा मान राख. मलाही आवडणार नाही. त्यांना वृद्धाश्रमात ठेवून त्यांच्या या घरात इतके दिवस राहताना माझ्या मनाला किती यातना झाल्या असतील याचा तुला अंदाज नाही. परंतु त्यांचीच इच्छा होती की ते जिवंत असेपर्यंत मी इथेच राहावं म्हणून. अभिजितने थोडक्यात खुलासा करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला कळलं नाही, तुला या मृत्यूपत्राबद्दल आधीच माहिती होते का? तिने आश्चर्य वाटून विचारले. हो ताई, माझा नाईलाज होता. मला सांगायला लाज वाटते, पण तुझ्यासमोर बोलून माझं थोडं तरी दुःख हलकं होईल. माझ्या बायकोचा सविताचा बाबांच्या संपत्तीवर पहिल्यापासूनच डोळा होता.
पण घरात तिला बाबा नको होते. खरं तर तिला आईची सुद्धा अडचण व्हायची, पण आई खमकी होती. तिच्यासमोर तिची डाळ शिजली नव्हती. परंतु आईचं अचानक आपल्याला सोडून गेली. बाबांचा मवाळ स्वभाव. आई गेल्यानंतर सविता त्यांचा सतत दुस्वास करू लागली. माझ्यासमोर ती त्यांचं प्रेमानं करते असं दाखवायची, पण मी टूरवर असताना त्यांचे खूप हाल करायची. मनात असलं तर जेवायला द्यायची. त्यांच्या डायबिटीस, ब्लड प्रेशरच्या गोळ्या लपवून ठेवायची. त्यांना नको नको ते बोलायची. बाबांनी मला कधीच बोलून दाखवलं नाही. आमच्या दोघात भांडण होऊ नये म्हणून ते सर्व मुकाट्याने सहन करायचे. पण कधी मुलांच्या समोर झालं तर मोठा मुलगा मला सांगायचा. तिला त्याबद्दल विचारले तर आदळ आपट करून कांगावा करायची. तिचाच या घरात छळ होतो म्हणून पोलिसात तक्रार करेल म्हणून धमकी द्यायची. अशावेळी बाबाच हात जोडून मला विनंती करायची, कोणत्याही परिस्थितीत या घरात पोलीस येता कामा नये. माझी इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था व्हायची. आपल्यालाही दोन मुलं आहेत, बाबांच्या जागी आपल्याला ठेवून बघ, असंही तिला वरचेवर मी समजवायचा प्रयत्न करायचो. तरीही तिच्या वागण्यात काही फरक पडत नव्हता. वृद्धाश्रमात जाण्यापूर्वीचा प्रसंग तर तुला माहीतच आहे. त्याचवेळी मी ठरवले होते, बाबांना मी त्यांच्या उतारवयात नीट सांभाळू शकलो नाही म्हणून मी त्यांची प्रॉपर्टीही स्वीकारणार नाही. कोणत्याही परिस्थितीत सविताचा हेतू साध्य होऊ देणार नाही. त्यांच्याच घरात राहून त्यांचा छळ होत होता म्हणून त्यांनीच मला घराबाहेर काढणं अपेक्षित होतं. मी सविता आणि मुलांना माझ्या छोट्या घरात जाऊन राहायला तयार होतो, पण एकट्या बाबांना सोडून जायची हिंमत होत नव्हती. तुझ्या म्हणजे जावयाच्या घरी राहणं तर त्यांच्या संस्कृतीत बसत नव्हतं. बाबांना वृद्धाश्रमात ठेवल्यानंतर हे घर सोडून मी माझ्या घरी राहणार होतो. परंतु बाबांनी मुलांच्या शाळेचा विचार करून ते जिवंत असेपर्यंत मी इथेच राहावं म्हणून माझ्याकडून वचन घेतलं आणि मीही त्यांची सर्व प्रॉपर्टी त्यांनी मला न देता दान करावी असं त्यांच्याकडून वचन घेतलं. आपल्या साने वकिलांना बोलावून त्यांच्याकडून मृत्यूपत्र बनवून घेतलं. मी एक महिन्याच्या आत मी माझ्या हिमतीवर घेतलेल्या 1 BHKच्या घरात राहील. हे घर आश्रमाच्या स्वाधीन करेन आणि बाबांची इच्छा पूर्ण करेन. बाबांना शब्द दिल्याप्रमाणे सवितालाही कधी अंतर देणार नाही. अभिजितने आपली सगळी कथा ताईला ऐकवली. अस्मिताला सर्व ऐकून खूप वाईट वाटले. सविता बाबांना अशी छळत होती असं समजल्यावर तिला तिच्याविषयी खूप चीड निर्माण झाली होती. तिला सरळ जाऊन जाब विचारावा असंही तिच्या मनात आलं होतं. परंतु आता हे सगळं करण्यात काहीच अर्थ उरला नव्हता.
बाबांनी विपरीत परिस्थितीतही नाती सांभाळली. मृत्यूपत्रातही तिच्या वाईट वागणुकीचा उल्लेख केला नाही. तिच्याशी भांडून बाबांच्या आत्म्याला मी दुःख देऊ इच्छित नाही. देव तिला आता तरी सद्बुद्धी देवो आणि तुम्ही सगळे सुखी राहावे, हीच इच्छा मी व्यक्त करेन. अस्मिताने त्याच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवत त्याचे सांत्वन केले. त्या दोघांचे बोलणे सविता दरवाजाबाहेर उभी राहून ऐकत होती. तिला तिच्या वागणुकीचा पश्चाताप झाला होता. संपत्तीच्या हव्यासापोटी तिने नात्याची खिल्ली उडवली होती. तिच्या कर्माने सहजपणे मिळणाऱ्या सर्व संपत्तीवर ती हात धुवून बसली होती आणि आता कुठलाही कायदा तिला ती संपत्ती परत मिळवून देणारा नव्हता.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.